Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक डिझाईन बनवायची असेल, कशी बनवावी सुचत नाही. तर आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असे डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला व्हिडिओ बघून प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सहित ही डिझाईन सहज बनवता येईल. सो अशी छानशी लेटेस्ट trending design नक्की बनवून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. तर असा ब्रॉकेट टाईपमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि याच्यावर एकदम छोटं छोटं असं गोल्डन वर्क केलेलं आहे. तर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचं बॅक पार्टची इथे आपली कटिंग ऑलरेडी झालेली आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आणि किती आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग आणि कटिंग करावी तर हे सहज लक्षात येईल. तर बघा इथे ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती ॲक्च्युली बारा इंचच आहे आणि आपण एक इंच जनरली मार्जिन ॲड करतो, मग टोटल किती होतं तेरा. पण इथे आपण तेरा आणि तेरामध्ये अजून दोन इंच एक्स्ट्रा ॲड केलेला आहे, म्हणजे असं टोटल पंधरा, म्हणजे पंधरा आपण ह्या ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. दोन आपण नेहमीपेक्षा एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर हे डिझाईनसाठी घेतलेलं आहे, तर पुढे तुम्हाला कळेलच. तर ही जी काही डिझाईन आहे यासाठी आपल्याला ब्लाऊजची उंची नेहमीपेक्षा दोन इंच एक्स्ट्रा घ्यावं लागते. त्यानंतर इथे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर घेतलेला आहे. एवढंच नाही तर याचा आपण मुंडासुद्धा साडेपाचच घेतलेला आहे बघा इथून, आणि दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंच मार्जिन, तुम्हाला जेवढा हवं असेल त्यानुसार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मग आपण इथे हा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे.
तर आता सगळ्यात आधी आपण जी काही मार्किंग आहे तर ती करून घेणार आहोत. तर दोन दोन इंचाची आधी मी इथे एक मार्किंग करते आणि एक इझिली लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे तुम्हाला सुद्धा जरा समजायला ते सोपं जाईल. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरवर करायची आहे, तर ती आपण आता करून घेऊयात. तर अडीच इंच गळ्या रुंदीची आपण ऑलरेडी मार्किंग इथे केलेली आहे. तर त्यानंतर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर बघा मग मी इथे टोटली साडेनऊला मार्किंग केली, पुन्हा अडीच इंच गळ्या रुंदीची मार्किंग करून ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ केला. त्यानंतर इथे ह्या पद्धतीने एक लाईन ड्रॉ केली आणि नंतर असा शेप दिला. इथे आपल्याला V shape घ्यायचा आहे, पण सरळ जशी लाईन आधी ड्रॉ केली तसा घेतला तर तो खूपच पॅक होतो, त्यामुळे मग आपण जेवढा डीप हवा आहे त्यानुसार स्प्रेड करू शकतो. आणि बघा इथे खाली दोन दोन इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे, दोन दोन इंचाच्या डिस्टन्सवर, आणि लाईन ड्रॉ करून घेतलेला आहे. जिथे दोन इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं बरोबर त्याच लाईनमध्ये आपण दोन दोन इंचाचा डिस्टन्स ठेवत इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपण जस्ट आता फक्त अस्तरवर करून घेतलेली आहे. तर खाली आता खालची जी काही दोन इंचाची एक्स्ट्राची मार्किंगची जी काही मार्किंग होती तर ती आपल्याला इथे मेन फॅब्रिकवर सुद्धा करायचं आहे. त्यामुळे मी एकदम स्ट्रेट इथे मार्किंग करून घेतली स्केलच्या साहाय्याने आणि ते कट करून एकदम सरळ करून घेतलेलं आहे, कारण की आता डिझाईन सगळ्यात आधी आपण मेन फॅब्रिकवर बनवणार आहोत. त्यानंतर बघा इथे दोन इंचाला मी मार्किंग केली, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा, म्हणजे जसं आपण अस्तरवर केलेले आहे सेम तशीच मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे, कारण ही जी काही डिझाईन आहे ही आपण मेन फॅब्रिकवर आधी बनवतो आणि त्यानंतर त्याला अस्तर जोडत असतो. तर बघा इथे सुद्धा सेंटरपासून दोन दोन इंचाच्या डिस्टन्सवर आपण मार्किंग केली आणि बरोबर त्याच लाईनमध्ये ह्या पद्धतीने छोट्या छोट्या लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, आता काय करायचं, ही जी काही लाईन आहे इथे आपल्याला कट मारायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने बरोबर वरती दोन इंचाची आणि खालून बरोबर तिथपर्यंतच. ठीक आहे, आणि इथे सेंटरचं सुद्धा. तर बघा मग ह्या पद्धतीने हे सगळे आपण इथे कट्स मारून घेतलं. त्यानंतर इथे इकडनं एक फोल्ड आणि इकडनं एक फोल्ड असं फोल्ड करत करत हे त्रिकोण बनवून घ्यायचे आहे आणि त्रिकोण बनवत बनवत टीपसुद्धा मारायची आहे. मी जसं सांगितलं सेम तसंच पूर्ण आपल्याला इथे हा जो काही बॅक पार्ट आहे त्याच्या खालच्या साईडला इथे करून घ्यायचा आहे. बघा नीट लक्षात राहू द्या, इकडनं एक फोल्ड तिकडनं एक. आता बऱ्याचदा आपण काय करतो की सेपरेट बनवतो आणि ते इथे लावतो, त्यामुळे काय होतं की आपला टाईमही जातो, एवढंच नाही तर कधी कधी आपल्याला जास्त कपडा लागतो. तर यामध्ये कसं फक्त दोन इंच आपण एक्स्ट्राचं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपले हे त्रिकोण डायरेक्ट एकदम कमीत कमी टाईममध्ये रेडी होतात की आपल्याला सेपरेट त्रिकोण बनवा, त्याचा एक्स्ट्राचा कट करा आणि ते पुन्हा आपल्याला इथे बॅक पार्टला लावा. तर ही जी काही लेंदी प्रोसेस आहे तर ही जरा पटकन होते, त्यामुळे मग तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने त्रिकोण करू शकता. तर बघा प्रॉपर असे परफेक्ट फिनिशिंग सहित आपले त्रिकोण रेडी झालेले आहे. इकडचा एक सुद्धा आता आपण इथे करून घेऊयात.
या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा किती छान असे एकसारखे पण आलेले आहे. त्याचा हा पण फायदा आहे की एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित एकसारखे होतात, डिस्टन्ससुद्धा सेम येतो. बऱ्याचदा डायरेक्ट रेडीमेड तयार केले आपण, छोटे छोटे सेपरेट तयार केले आणि मग लावले तर त्याचा डिस्टन्स कधीतरी कमी जास्त होऊ शकतो, पण या स्टेपने एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंगसहित येतात. ठीक आहे, त्यानंतर आता बघा आपल्याला इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अजून एक आपल्याला करायचं आहे ते म्हणजे गळासुद्धा लगेचच फिनिशिंगसहित प्रॉपर रेडी करायचा. तर खाली दोन इंचाचं इथे बघा मी घडी घालून घेतलेली आहे आणि हा जो काही गळ्याची मार्किंग केलेली आहे तर तो गळा मी इथे आधी कटिंग करून घेते. आणि आता बघा काय करायचं आहे. आता इथे तर काही कॅनव्हास पेपर लावण्याची गरज नाही आहे, बिना कॅनव्हास पेपरचा आपला हा गळा इथे रेडी होऊ शकतो. तर बघा जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो सगळ्यात आधी आपण सरळ ठेवून घेऊयात. फक्त आता एवढंच लक्षात राहू द्या की आपल्याला खालच्या साईडने आपण जी काही टीप मारत असतो तर ती स्टेप आपल्याला स्किप करायची आहे. तर बघा कसं, तर बघा मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा बॅक पार्ट मी सरळ ठेवला आणि त्यावर आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा. तर बघा तो बरोबर आपला खाली मॅच करायचा आहे. जो एवढा एक्स्ट्रा आहे ना तर तिथे मी बरोबर पिना लावून घेतलं, कारण की त्याच्या खाली आपण त्रिकोण तयार केलेला आहे. म्हणजे मग वरती पण व्यवस्थित गळ्याचा आपल्याला अंदाज यावा आणि ते तिरकं कमी जास्त वर खाली असं व्हायला नको त्यासाठी. आणि बघा मग ह्या पद्धतीने खालीच पिना लावून घेतल्यानंतर गळ्याच्या साईडने आता आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित एकसारखं. आता तुम्हाला वाटत असेल तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपर लावू शकतात, बट मला तरी काही गरज वाटत नाहीये, त्यामुळे मग मी इथे बिना कॅनव्हास पेपरचाच हा गळा रेडी करून घेते. तर बरोबर सेंटरपर्यंत बघा टीप मारल्यानंतर सेंटरपासून पुन्हा बरोबर आपल्याला व्यवस्थित एकसारखं पकडत कुठेही गोळा वगैरे होणार नाही याची काळजी घेत इथे टीप मारून घ्यायची आहे. आता बघा यानंतर काय करायचं आहे, जे काही आपला एक्स्ट्राचा आहे गळ्याच्या मध्ये मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता तुमच्या इथे लक्षात येईल की बघा कमरेच्या साईडला आपण टीप मारलेली नाहीये, ही स्टेप आपण दरवेळेस करत असतो तर इथे केलेली नाहीये. आणि त्यानंतर ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा गळा म्हणजे हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड व्हावा यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने ते सरळ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर बघा आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपला गळा प्रॉपर असा छानसा फिनिशिंगसहित रेडी होईल. आणि तुमच्या लक्षात सुद्धा येईल की बघितल्यावरच बघा लगेच समजते की किती छान असं प्रॉपर फिनिशिंगसहित आपला गळा इथे रेडी होत आहे. तर बघा मग बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा तुम्ही इझिली असा गळा करू शकतात, जर का मी ज्या सांगितल्या त्या स्टेप बाय स्टेप आणि थोड्याशा टिप्स अँड ट्रिक्स फॉलो केल्या की छान परफेक्ट फिनिशिंगसहित गळा नक्की रेडी होईल. ठीक आहे, आता गळा झाल्यानंतर बघा जिथे मार्किंग केलेली होती तर ती मार्किंग आणि आपला त्रिकोण आपल्याला व्यवस्थित मॅच करायची आहे बघा ह्या पद्धतीने, आणि ते त्रिकोण आपल्या थोड्याशा अस्तरमध्ये पॅक होतील अशी काळजी घेत आपल्याला आता इथे टीप मारून घ्यायचं आहे. मग बरोबर आपण तेवढं फोल्ड केलं बघा अस्तर आतल्या साईडने आणि मग बरोबर त्या त्रिकोणच्या लेवलमध्ये आपण इथे टीप मारून घेऊयात, जेणेकरून आपला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जॉईंट होईल. हे बघा, बरोबर व्यवस्थित एकसारखं पकडायचं आहे, अतिशय सावकाश, गोळा वगैरे होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर बघा आता हे प्रॉपर असं आपण टीप मारून जोडून घेतलेलं आहे. बघा फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. आता यानंतर काय करायचं, आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी आपल्याला इथे मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही गोळा वगैरे होणार नाही, तर याचीसुद्धा थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याचदा गोळा होतो, वरखाली होतं, असा मध्ये फुगा वगैरे येतो. सो तसं होऊ देऊ नका, नाही तर ब्लाऊजची फिनिशिंग पुन्हा बिघडते. त्यामुळे अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने आता मग आपण कडेकडेचं जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे कटिंग करून घेऊयात जोडून झाल्यानंतर, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यामुळेच मग इथे आपल्याला सगळ्यात आधी जोडून एक्स्ट्राचं जे काही आहे तर ते कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा, म्हणजे पुढे काय डिझाईन आहे तर ते बनवायला आपण मोकळे होऊ. ठीक आहे, हे बघा छान असा परफेक्ट फिनिशिंग सहित आपला हा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत. तर बघा आता हे त्रिकोण आहे, त्यामुळे आपण थोडंसं किंचितसंच मार्जिन पकडून अंदाजे थोडंसं इथे टक्स टाकून घेऊयात, कारण की ते त्रिकोण पण बरोबर आले पाहिजे. त्यामुळे बघा त्रिकोणच्या लाईनमध्येच मी इथे म्हणजे जिथे दोन त्रिकोण आहे ना तर त्याच्या सेंटरला असं थोडंसंच मार्जिन ठेवत ह्या पद्धतीने आपण इथे टक्स टाकून घेऊयात, कारण की जर का एकदम मध्यभागी घेतला ना तर ते व्यवस्थित फिनिशिंग दिसणार नाही. तर बघा मी इथे आपण छोटासा असा टक्स टाकू शकतो. ठीक आहे, तर बघा मग मी बरोबर इथून तिरका टक्स टाकते, जास्त काही मार्जिन पकडलेली नाही आहे, कारण आपण जनरली अर्धा इंचाचं मार्जिन पकडतो, पण इथे कमी पकडलेलं आहे. मग फिटिंग टाकताना आपण तेवढं करू शकतो. ठीक आहे, तर बघा एक टक्स टाकलेला आहे प्रॉपर फिनिशिंग सहित. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा टाकूयात. एकदम किंचितसं मार्जिन पकडलेलं आहे, पूर्ण अर्धा नाही, पाव इंच एवढं. आणि तिरका टक्स टाकला, टक्सला नेहमी डबल टिपसुद्धा द्यायची असते. तर इथे दोन्ही साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित आपण टक्स टाकून घेतले. बघा एकदम छान असे आलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक लेस यूज करायची. तर बघा आता ब्लाऊजला मॅचिंग करू शकतो किंवा ब्लाऊजला कॉन्ट्रास्टसुद्धा करू शकतो. तर मी इथे कॉन्ट्रास्ट यूज करते. तर मी डिझायनर म्हणजे नवीन अशी त्रिकोणची लेस निघालेली आहे, सध्या त्याचं खूप ट्रेंड चालू आहे. सो त्यामुळे मग मी अशा पद्धतीची लेस इथे यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात.
इथे फक्त व्यवस्थित कानाकोपऱ्यावर लेस शक्यतो फोल्ड करत चालायची, कारण बऱ्याचदा काय होतं की गळा वगैरे व्यवस्थित येतो पण आपण लेस नीट लावत नाही आणि जर का लेस नीट लागली गेली नाही तर गळ्याचं लूक आकार पुन्हा बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक थोडंसं आपल्याला इथे लेस लावून घ्यायची. आणि बघा इथे मी लेसला डबल टिप देते, कारण की तुम्हीसुद्धा डबल टिप द्यायचीच आहे. मी बऱ्याचदा सांगते आणि पुन्हा सांगते, कारण बऱ्याचदा काय होतं की ती लेस तरंगते किंवा लवकर खराब होते किंवा निघते. सो तसं होऊ नये त्यासाठी मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डबल टिप द्यायची. ठीक आहे. त्यानंतर आता बघा खालच्या साईडला सुद्धा आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. तर मी त्रिकोणचीच लेस लावलेली आहे आणि ते त्रिकोण ना तुम्ही वरच्या साईडला सुद्धा करू शकले असते, पण मग मी काही करत नाही आहे. मला असं वाटतं की खालच्या साईडला त्रिकोणवरच ते आलेले आहे, त्यामुळे जरा लूक छान येईल. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अपोजिट म्हणजे ती लेस वरच्या साईडने ते जे काही गुलाबी कलरचे त्रिकोण आहेत तर ते आतल्या साईडने घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा आता या लेसला सुद्धा मी डबल टिप देते. मी तुम्हाला सांगितलं याचे दोन तीन फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा आठवणीने लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप द्यायची, म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान येते. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे. तर बघा मग फायनली आपला हा बॅक पार्ट इथे छानसा रेडी झालेला आहे. इथे मध्यभागी तुम्ही एखादा पॅच लावू शकतात, फूल करू शकतात काही. तर इथे मी बघा लेसलाच मॅचिंग असा कॉन्ट्रास्ट मस्त असा छोटासा फुलाचा पॅच आहे तर तो लावलेला आहे ॲक्च्युली. तर नंतर आपण टीप मारून घेऊयात किंवा फॅब्रिक ग्लूने तुम्ही चिपकूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा मग अशा पद्धतीने फायनली न्यू लुकमध्ये न्यू स्टाईलमध्ये आपण हा बॅक पार्ट इथे तयार करून घेतलेला आहे. सध्या व्ही गळ्याचा सुद्धा खूप शेप ट्रेंड चालू आहे, कारण की व्ही शेपचा जो काही ब्लाऊज असतो ना तो दिसायला खूप छान असा रिच दिसतो. सो तुम्हीसुद्धा अशी डिझाईन नक्की ट्राय करा. व्ही गळ्यावर नवीनच बघा पॅटर्न आलेला आहे, डायरेक्ट त्रिकोण म्हणजे सेपरेट न करताच डायरेक्ट अटॅच असं करायचं. तर याआधी मी बाहीचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, कारण की हे जे काही त्रिकोण आहे ना हे एकदम कमीत कमी टाईममध्ये तयार होतं. कारण आपल्या बऱ्याचदा ते त्रिकोण सेपरेट तयार करा आणि पुन्हा लावा, परत ते बऱ्याचदा एका साईजचे येत नाही किंवा लावताना डिस्टन्स कमी जास्त होतो. सो तुम्ही जर का ह्या पद्धतीने त्रिकोण बनवले तर ते एकदम छान प्रॉपर एकसारखे होतात आणि फिनिशिंगसुद्धा खूप मस्त येते आणि कमीत कमी टाईममध्ये सुद्धा तयार होतं. सो फायनली आपण खूप छान असे ट्रेंडिंग न्यू न्यू स्टाईलचे त्रिकोणची पद्धत वापरून ही बॅक पार्ट इथे म्हणजे बॅक डिझाईन बॅक नेकची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. सो अशी लेटेस्ट trending design तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला सुद्धा सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. ठीक आहे, चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची छानशी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.